विठ्ठलाचे भक्त हे बरेचदा गरीब असतात. खेडेपाड्यातून वारीला जाणारा शेतकरी, तो विठ्ठलाकडे कधीच काही मागत नाही. पण ही कविता एका अशा भक्ताची आहे जो विठ्ठलाकडे गाऱ्हाणं गातोय. तर कविता ऐका. आज दिवाळी हाय देवा आणि पोरं झोपल्यात उपाशी. आज दिवाळी हाय देवा आणि पोरं झोपल्यात उपाशी. फटाक फराळ काय नाही बघ, पण दिवा लावलाय तुझ्यापाशी.
वा वा वा.
आज बी कांदा भाकरच आहे, जरा खाणार का? आज बी कांदा भाकरच आहे, जरा खाणार का? बस की जरा मोर, अठ्ठावीस युग उभाच राहणार का? फाटलेल्या छपरातनं गळणारं पाणी असं रोज पिऊ का? फाटलेल्या छपरातनं गळणारं पाणी असं रोज पिऊ का? भिंतीला पडलंय भगदाड, जरा तुझी ईट घेऊ का?
वा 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 वा, क्या बात है.
आलो होतो तुझ्या वारीला, तू कधी येणार माझ्या घरला? आलो होतो तुझ्या वारीला, तू कधी येणार माझ्या घरला? आन संग रखुमाईला, जर तिनं हट्ट धरला. लुगडं घेईन तिला आणि तुला घेईन सदरा. लुगडं घेईन तिला आणि तुला घेईन सदरा. बाकी काय नको देवा, तुझा आशीर्वाद टाक पदरा. बाकी काय नको देवा, तुझा आशीर्वाद टाक पदरा.
वा वा वा, क्या बात है.